राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे काल दिनांक ऑक्टोबर 17 रोजी पहाटेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. त्यांच्या निधनाने जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या मनातील माणूस हरवला आहे, असे प्रतिपादन शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केले. आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारात शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीने श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार व माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनेक जणांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. रवींद्र मोरे म्हणाले किंवा काल सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाल्याची बातमी समजली तेव्हा आम्ही एकदम अस्वस्थ झालो होतो. कर्डिले साहेबांच्या जाण्याने तालुक्याला व आपल्याला फार मोठी हानी झाली आहे. कर्डिले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो, असे मनोगत व्यक्त करून रवींद्र मोरे यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
काल आपल्या राहुरी तालुक्याचे लाडके आमदार श्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं अचानक <clears throat> निधन झालं आणि ज्यावेळेस ती बातमी कळाली आम्हाला तर तो असा धक्का बसल्यासारखं वाटलं, कारण की परवाच ते शिवमहापुराण कार्यक्रमात मी त्यांना बघितलं होतं आणि काल सकाळी तर अचानक बातमी आल्यामुळं एकदम असं अस्वस्थ झाल्यासारखं झालं. आणि साहेबांच्या जाण्याने तालुक्याच्या दृष्टीने ही खूप मोठी हानी झालेली आहे आपल्या सर्वांचीच. आणि कर्डिले साहेबांचं जर बघितलं तर एकदम ग्राउंडवरचा माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस, दूध घालणारा माणूस, सगळ्या याच्यातून ते सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस होता. आणि त्यांच्या जाण्याने अहमदनगर जिल्हाच नाही, महाराष्ट्र राज्यावर ही शोककळा पसरलेली आहे. आपल्या त्यांच्या कुटुंबावर पण खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला या धक्क्यातून बाहेर निघण्याची शक्ती देव, हीच मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शेतकरी सेनेच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शिवसेनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
गंगाधर सांगळे म्हणाले किंवा शिवाजीराव कर्डिले हे एका शेतकरी कुटुंबातील होते. कोणतेही पद नसताना त्यांनी समाजकारण सुरू केले. त्यानंतर सरपंच पदापासून त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला. नंतर जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँकेचे चेअरमन, आमदार, राज्यमंत्री अशी एकापेक्षा एक मोठी पदे भूषवली. मात्र त्यांनी आपला साधेपणा कधी सोडला नाही.
ते कायमचं सर्वसामान्य जनतेचे नेते म्हणूनच राहिले. या प्रसंगी डॉक्टर सचिन पवार, रामभाऊ जगताप, BM More, Saurabh Jadhav, Dada Rothe, Sahebrao Jagtap, Sandeep Kadam, Dinesh Varale, Mahesh Varale, Kishor Varale, Sandeep Khade, Changdev Salunke, Vasant Kadam, Rajendra Londhe, Balasaheb Kadam, Ashok Tanpure, Sunil Shirsat, Sunil Sinare, DK Dalvi, Madhav Unde, Namdev Chavan, Jayant Pawar, Pandurang Dethe आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.